कारलेच्या एकविरा गडावर असलेली एकविरा देवी अनेक भक्तांच्या श्रद्धास्थानी आहे. दरवर्षी लाखो एकविरा भक्त कार्ले गडावर जाऊन एकविरा आईचे दर्शन घेतात. पौष महिन्यात अनेक भक्त आईची पालखी खांद्यावर घेऊन कार्ले गडावर येतात. अंबरनाथच्या वडोल गाव परिसरातील गावदेवी मित्रमंडळाच्या माध्यमातून गेल्या बारा वर्षांपासून अंबरनाथ ते एकविरा गड असा पदयात्रा पालखी सोहळा काढला जातो. यावर्षी देखील गावदेवी मित्रमंडळाच्या माध्यमातून वडोलगाव अंबरनाथ ते एकविरा गड पदयात्रा पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवारी जवळपास दोनशे ते अडीचशे एकविरा भक्त आईची पालखी खांद्यावर घेऊन एकविरा गडाकडे रवाना झाले आहेत. एकूण चार दिवसांचा प्रवास करून हे भक्त कार्ले गडावर असलेल्या एकविरा आईच्या मंदिरात दर्शनासाठी पोहोचतील.
या महिन्यात अनेक पालख्या एकविरेकडे जात असतात. अशीच एक पालखी आहे अंबरनाथच्या वडोल परिसरातून ही निघालेली आहे आणि अंबरनाथकरांची ही मानाची पालखी एकविरेच्या दिशेनं रवाना झाली आहे. काही एकविरा भक्त आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार. दादा मला सांगा, आजचा पालखीचा पहिला दिवस आहे, एकूण किती दिवस तुम्हाला लागणार आहेत या सोहळ्याला?
एकूण चार दिवस लागतात आम्हाला पालखी सोहळ्याला. आजपासून सुरुवात झाली आहे वडोलगाव अंबरनाथपासून. तर आमचा पहिला स्टॉप होता इथेशी खरवईच्या इथेशी. जेवण झालेलं आहे आता. आता आमचा दुसरा स्टॉप आहे इकडे वांगणीला नाश्त्याचा, आणि शेवटची वस्ती आहे नेरळला आमची. तिथून ब- पुढचा प्रवास सुरू असणार आहे आमचा.
मला सांगा, एकूण किती भक्त या पदयात्रेत सहभागी झालेत आजच्या यावर्षी?
दीडशे ते दोनशे याच्या आसपास आहेत पदयात्री, आणि शेवटच्या दिवशी आणखी वाढणार आहेत, आणि रस्त्याने चालता चालता आणखी वाढतात भक्त.
एकूण किती दिवसांचा तुमचा हा प्रवास असतो आणि किती किती किलोमीटरचं अंतर तुम्हाला पायी कापावं लागतं अंबरनाथपासून?
एकूण चार दिवसाचा हा प्रवास असतो. आता जवळजवळ आम्ही वीस एक किलोमीटर जास्तच झालं आहे आमचा आता. आता इथून पुढे आम्हाला वांगणी आहे नऊ किलोमीटर. इथून टोटल आता ज्या स्टॉप या स्टॉपपासून आमचा पुढचा प्रवास सतरा किलोमीटरचा असणार आहे कर्जतपर्यंत.
दादा, तुम्ही देखील या पदयात्रेत सहभागी झालेला आहात. मला सांगा, या पदयात्रेचं कितवं वर्ष आहे आणि या पदयात्रेत सहभागी होण्यामागचं मुख्य कारण काय तुमचं?
मुख्य कारण म्हणजे असं की आम्ही एकविराईच्या मनाने भक्त आहेत आणि हा आमचा दहावा वर्ष आहे. कोविडचे दोन वर्ष पकडले तर आमचा बारावा वर्ष आहे, पण त्या दोन वर्षात पालखी कुठे गेली नाही, त्याच्यामुळे दहा वर्ष आमचं कंटिन्यू दहा वर्ष आहे. आणि ही सर्व लहान मुलंच आहेत, कोण याच्यात मोठं कोणच नाही.
बरं, मला सांगा की चार दिवसाचा प्रवास करून कार्लेगडाच्या पायऱ्या चढून ज्यावेळेला तुम्ही आईच्या दरबारात जाता, आईचं साजिरं गोजिरं रूप पाहता, त्यावेळेला नेमकं मनाला कसं समाधान वाटतं?
मनाला समाधान म्हणजे असं एवढा आनंद होतो की आनंदाचे अश्रू आमच्या डोळ्यात असतात सर्वांच्या, एवढा आनंद होतो आम्हाला, व्यक्त करू शकत नाही कुठे, एवढा आनंद होतो आम्हाला.
धन्यवाद. आपण बघतोय की अंबरनाथवरून हे आईचे भक्त सध्या कार्ल्याकडे निघालेले आहेत. चार दिवसांचा प्रवास करून हे भक्त आईच्या दरबारात पोहोचणार आहेत आणि इथे जर आपण पाहिलं तर कार्लेगडावर ज्याप्रमाणे मंदिर आहे त्या मंदिराची प्रतिकृती या पालखीवर दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अंबरनाथकरांची ही मानाची पालखी आहे. गेल्या बारा वर्षापासून या पदयात्रेला सुरुवात झाली होती बारा वर्षापूर्वी आणि बारा वर्षापासून हे आईचे जे भक्त आहेत ही पालखी घेऊन कार्लेगडावर जातात आणि आईचं दर्शन घेतात. यावर्षी देखील हे भक्त मोठ्या संख्येनं आणि मोठ्या उत्साहात कार्लेगडाकडे निघालेले आहेत आणि चार दिवसानंतर ही पालखी आईच्या दरबारी पोहोचणार आहे. Kiran Sase, news update, Badlapur.